आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत सुपीक, हवामानास अनुकूल आणि जैव संवर्धन करणाऱ्या पिकांच्या एकशे नऊ वाणांचं केलं वाटप. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी पाच हजारांचं अनुदान. ई पीकफेरा नोंदणी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार लाभ. लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीविरुद्ध नाही तर थेट चुकीच्या प्रचाराविरुद्ध लढल्यामुळे लोकसभेच्या जागा कमी झाल्या असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अकोल्यात प्रतिपादन. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांसह पदकतालिकेत भारत एकाहत्तराव्या स्थानी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीतल्या भारत कृषी संशोधन संस्था इथं पिकांच्या अत्यंत सुपीक, हवामानास अनुकूल आणि जैव संवर्धन केलेल्या एकशे नऊ वाणांचं वाटप केलं. यात एकसष्ट पिकांच्या एकशे नऊ वाणांमध्ये चौतीस शेती पिकं आणि सत्तावीस फळ बागायती पिकांचा समावेश आहे. शेतातील पिकांमध्ये बाजरी, चारा पिकं, तेलबिया, कडधान्य, ऊस, कापूस, तृणधान्य आणि इतर फायदेशीर पिकांसह विविध बियाण्यांचं वाटप करण्यात आलं. बागायती पिकांमध्ये विविध प्रकारची फळं, भाजीपाला पिकं, लागवड पिके, कंदमुळे, मसाले, फुले आणि औषधी पिकांचं वाटप करण्यात आलं. पंतप्रधानांनी यावेळी शेतकरी आणि शास्त्रज्ञांशी संवाद साधला. या नवीन पिकांच्या वाणांच्या विकासाबद्दल पंतप्रधानांनी शास्त्रज्ञांची प्रशंसा केली. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसचं पुनरावलोकन करण्यासाठी स्थापन केलेली जेपीसी अर्थात संयुक्त संसदीय समिती हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी लोकसभेला आपला अहवाल सादर करेल, अशी माहिती केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी काल सोशल मीडियावरील संभाषणादरम्यान दिली. या प्रकरणाच्या सुनावणीची तारीख ही संसदीय समिती जाहीर करेल. मुस्लिमांसह सकारात्मक योगदान देऊ इच्छिणाऱ्या कोणत्याही संस्था किंवा व्यक्तीला या समितीच्या कामकाज प्रक्रियेत सहभागी होता येईल, असं त्यांनी सांगितलं. वर्ष दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार आणि बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकतपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणं आवश्यक असल्याचं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीनचे कमी दर मिळाल्यानं शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनानं मागील वर्षीच्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. ही मदत रक्कम सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या आणि ज्यांनी ई पीक पेऱ्यांची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे.
काँग्रेस नेते आणि माजी परराष्ट्रमंत्री के नटवर सिंग यांचं काल रात्री दीर्घ आजारानं निधन झालं. तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील युपीए सरकारच्या काळात दोन हजार चार पाच मध्ये त्यांनी भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. त्यांनी पाकिस्तानमध्ये भारताचे राजदूत म्हणूनही काम केलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. नटवर सिंग यांनी अनेक पुस्तकंही लिहिली आहेत. माजी परराष्ट्रमंत्री नटवर सिंग यांच्या निधनाबद्दल उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. मुत्सद्देगिरी आणि परराष्ट्र धोरणात त्यांनी भरीव योगदान दिल्याचं मोदी यांनी त्यांच्या संदेशात म्हटलं आहे. नीट पदव्युत्तर प्रवेश परीक्षा आज दोन सत्रांमध्ये पार पडली. सुमारे दोन लाखांहून अधिक विद्यार्थी प्रवेश परीक्षेला बसले होते. जूनमध्ये परीक्षेच्या नियोजित तारखेच्या एक दिवस आधी ही परीक्षा पुढं ढकलण्यात आली होती. स्पर्धा परीक्षांवर झालेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला होता. राज्य शासनानं अर्थसंकल्पामध्ये पीक विमा योजनेसाठी तरतूद करून सुद्धा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त शेतीच्या विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत होती. याबाबत शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या. या तक्रारींची दखल घेऊन केवळ पाच दिवसात चंद्रपूर इथं दोन बैठका तर मुंबई इथं कृषीमंत्री आणि सचिवांच्या उपस्थितीत तातडीनं बैठक घेण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न निकाली निघाला असून जिल्ह्यात प्रथमच पीक विम्याची दोनशे दोन कोटी शहात्तर लाखांची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत मिळणार असल्याचं समाधान आहे, अशा भावना राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केल्या. चंद्रपुरात नियोजन भवन इथं प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा आढावा घेताना ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल हॅक झाला असून त्यातील व्हॉट्सअपसुद्धा हॅक झालं आहे. त्यामुळे आपल्याला कोणीही थेट फोन किंवा संदेश पाठवू नये असं आवाहन खासदार सुळे यांनी आपल्या एक्स खात्यावरून केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आपण लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडी पक्षासोबत नाही तर थेट चुकीच्या प्रचारासोबत लढलो, त्यामुळे आपल्या लोकसभेच्या जागा कमी आल्या असं वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते भाजपाच्या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीसाठी आज अकोला इथं आले होते. तथाकथित पत्रकार आणि काही सोशल मीडियाच्या लोकांनी भाजपा संविधान बदलणार, आरक्षण समाप्त करणार अशा अफवा पसरवल्या, त्यामुळे अतिशय कमी फरकानं आपण निवडणूक हरलो, पण जे खोटं असतं त्याचं वय छोटं असतं असं फडणवीस म्हणाले. आरक्षण वाढवण्याचं काम दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांच्या सरकारनं केलं आहे. आमच्या सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, विदर्भाचा दुष्काळ संपवणाऱ्या पैनगंगा प्रकल्पास मान्यता दिली. या प्रकल्पामुळे दहा लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार असून विदर्भाचा दुष्काळ संपणार आहे. या प्रकल्पामुळे अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यातील शेती सिंचनाखाली येणार आहे, अशी माहिती यावेळी फडणवीस यांनी दिली. शिवाय भाजपा कार्यकर्त्यांनी लाडक्या बहिणीच्या संपर्कात राहून त्यांचे लाडके भाऊ कोण आहेत हे दाखवून द्यायला पाहिजे, असं आवाहनही कार्यकर्त्यांना केलं. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा समारोप आज होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार मध्यरात्री साडेबारा वाजता हा समारोपाचा समारंभ सुरू होईल. सुमारे ऐंशी हजार प्रेक्षकांच्या उपस्थितीत स्टेड दे फ्रान्स स्टेडियममध्ये हा कार्यक्रम पार पडेल. दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनू भाकर आणि हॉकी संघाचा गोलकीपर पी आर श्रीजेश या कार्यक्रमात भारताचे ध्वजधारक असतील. पुढलं ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये लॉस एंजलिस इथं होणार आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांसह एकाहत्तराव्या स्थानावर आहे. चीन एकूण एकोणचाळीस सुवर्ण पदकांसह पहिल्या स्थानावर असून अमेरिका दुसऱ्या तर ऑस्ट्रेलिया तिसऱ्या स्थानावर आहे. दरम्यान भारतासाठी पहिलंवहिलं वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा नेमबाज अभिनव बिंद्रा याला काल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या कार्यक्रमात प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट हिला अपात्र ठरवण्याच्या निर्णयाविरोधात तिनं दाखल केलेल्या याचिकेवर ऑलिम्पिक क्रीडा लवादाचा निकाल तेरा ऑगस्ट रोजी येण्याची शक्यता आहे. शासन निर्देशानुसार नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान देशव्यापी घरोघरी तिरंगा मोहीम राबवण्यात येत आहे. देशातील प्रत्येक नागरिकाच्या मनात देशभक्ती जागृत करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता बाईक रॅलीचं आयोजन प्रियदर्शनी चौक इथं करण्यात आलं असून यात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नागपुरात तिरंगा बाईक रॅली उद्या सकाळी दहा वाजता नागपूर महानगरपालिका मुख्यालयातून निघेल आणि निर्धारित मार्गावर भ्रमंती करून मनपा मुख्यालयात रॅलीचा समारोप होईल. मनपा मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारतीतील तळमजल्यावर मोठा तिरंगा ठेवण्यात आलेला आहे. महाशक्ती आर आर किंवा बीजी तीन या नावानं बाजारात आलेलं अनधिकृत बियाणं शेतकऱ्यांनी खरेदी करू नये, असं आवाहन वर्धा जिल्हा कृषी विकास अधिकारी संजय बमनोटे यांनी केलं आहे. अनधिकृत बियाणं कोणत्याही प्रकारची चाचणी न होता बाजारात आलेलं असतं, त्यामुळं यापासून शेतकऱ्यांचं नुकसान होतं. अशा अनधिकृत खरेदी केलेल्या बियाण्यांचं कोणतंही बिल किंवा परवाना नसतो, त्यामुळे शेतकऱ्यांना अशा बोगस बियाण्यांमुळे नुकसान झाल्यास कोणतीही नुकसान भरपाई शासनामार्फत देण्यात येत नाही.
हवामान. संपूर्ण विदर्भात येत्या पंधरा तारखेपर्यंत वादळी पर्जन्यमान राहण्याची शक्यता आहे. दरम्यान पुढील काही तासात भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत सुपीक, हवामानास अनुकूल आणि जैव संवर्धन करणाऱ्या पिकांच्या एकशे नऊ वाणांचं केलं वाटप. कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रतिहेक्टरी पाच हजारांचं अनुदान. ई पीक फेरा नोंदणी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांसह पदकतालिकेत भारत एकाहत्तराव्या स्थानी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.